विक्रोळीत रस्त्याच्या खड्ड्यातून गणरायाचे आगमन आणि विसर्जन देखील पालिकेचे दुर्लक्ष. पालिका एस विभाग अपघाताची वाट पाहत आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. एकीकडे गणरायाचे आगमनाआधी खड्डेमुक्त गणेश उत्सव साजरा केला जाईल असे म्हटले जात होते, मात्र तसे काहीसे दिसून येत नाही आहे. विक्रोळी कन्नमवार नगरमधील रायगडचा राजा मंडळाच्या मुख्य रस्त्यावर तसेच बेस्ट बस क्रमांक 397च्या मार्गावर रस्त्याची चाळण झाली असून मोठ्या प्रमाणात खड्डे हे रस्त्यात पडले आहेत. याकडे पालिकेचे दुर्लक्ष असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. खड्डेमय रस्त्यातून गणरायाचे आगमन, त्याचबरोबर 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे गणपती बाप्पाचे विसर्जन देखील झाले आहे. तरी देखील हा रस्ता दुरुस्ती केला गेला नाही. रोजी अनंत चतुर्थी असून देखील हे खड्डे बुजवले गेले नाही आहेत. त्यामुळे कुठल्या अपघाताची वाट पालिका एस विभाग पाहत आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.